नमस्कार.
मी आज गणेश जोंधळे आपल्या रिचवे सोल्युशनच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज अ, बांगर साहेबांनी अ, दोन महिन्यापूर्वी शुगर फ्री लोशन आपलं वापरलं होतं, त्याचा रिझल्ट कसा आला ते आज आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला दोन महिन्यात कसा रिझल्ट आला ते सांगा.
मी श्री रमेश नारायण बांगर, सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी, पंचायत समिती संगमनेर. मी ऑक्टोबरमध्ये शुगर लोशन आणि संजीवनी ज्यूसचा वापर चालू केला. त्याच्या अगोदर अं, शुगर मी ऑक्टोबरमध्ये केली तर जेवणाच्या अगोदर दोनशे दोन आणि जेवणाच्या नंतर तीनशे शहात्तर होती. आणि त्याचबरोबर माहिती शंभरमध्ये जेवणाच्या अगोदर शंभर आणि जेवणानंतर एकशे त्रेचाळीस. म्हणजेच अं, माझी शुगर दोन महिन्यात पूर्ण नॉर्मल झाली आणि माझ्या गोळ्या बंद झाल्या. आपणास विनंती की तुम्ही या प्रॉडक्टचा वापर करून शुगरमुक्त होऊ शकता. जय रिचवे.
बघा, सरांची जेवणाच्या अगोदरची दोन महिन्यात जेवणाच्या अगोदरची शुगर शंभर आणि जेवणाच्या नंतरची एकशे त्रेचाळीस आली, म्हणजे पूर्ण शुगर मेंटेन झाली. आज सरांच्या गोळ्या पण बंद झालेल्या आहे. असा जबरदस्त रिझल्ट शुगर फ्री लोशन आणि आपल्या संजीवनी ज्यूसचा आलेला आहे. जय जय रिचवे, घर घर रिचवे.